तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रो, आज आपण व्हिडिओ पाहणार आहे यवतमाळच्या सगळ्यात प्रसिद्ध मूर्तिकारांपैकी एक राजूभाऊ वडवाले मूर्तिकार यांची मूर्तिकला, ज्यांनी यावर्षी खूप सुंदर सुंदर अशा देव्या बनवलेल्या आहे, ज्यामध्ये यवतमाळमध्ये जे सप्तशृंगी माता बसलेली आहे ते सुद्धा राजूभाऊ वडवाले यांनीच बनवलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहून व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करून खाली दिलेल्या सबस्क्राईब वाल्या बटनवर क्लिक करा, कारण आता तुमच्यासाठी यवतमाळ नवरात्रीच्या दर्शनाचे व्हिडिओ सुद्धा मी या चॅनलवर अपलोड करणं सुरू केलं आहे. सोबतच राजूभाऊ वडवाले यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसून जाईल. जर तुम्हाला गणपती दुर्गादेवी यांचे ऑर्डर्स द्यायचे असेल तर तुम्ही राजूभाऊ यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मुलगा ऋतिक वडवाले याचाही नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल, डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मिळून जाईल, ज्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्या ऑर्डरसाठी म्हणजे गणपती आणि दुर्गा माताची मूर्ती बुक करू शकता. तर जास्त वेळ न करता चला आपल्या व्हिडिओकडे.
murtikar raju wadvale गेल्या कित्येक वर्षापासून आई दुर्गा भवानीच्या मूर्त्या बनवत आहे आणि हे तुम्हाला मूर्ती पाहिल्यावर समजूनच येईल. तुम्ही बघू शकता ही जी मातीची मूर्ती आहे यावर तुम्ही फिनिशिंग बघू शकता किती सुंदर आहे. आणि त्यानंतर देवीचा जेव्हा साज वगैरे सजवला जातो तेव्हा आईची ही मूर्ती किती सुंदर दिसते. जर मित्र हो राजूभाऊ वडवाले यांचा पत्ता किंवा मोबाईल नंबर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्र तुम्हाला मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसत असेल, हाच त्यांचा व्हॉट्सॲप नंबरसुद्धा आहे. सोबतच त्यांचा जो मुलगा आहे ऋतिक हा सुद्धा आई दुर्गा देवीच्याच मूर्त्या बनवतो, त्याचाही नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी किंवा तुमच्या घरच्यासाठी जरी गणपती किंवा दुर्गादेवी जर ऑर्डर करायची असेल म्हणजे बुक करायची असेल, आईची जे आहे तुम्हाला दुर्गादेवी बसवायची असेल ज्याला आपण स्थापना म्हणतो, तर त्यासाठी मित्र तुम्हाला मूर्ती तर पाहिजेच असेल. आणि जर त्यासाठी राजूभाऊ वडवाले हे उत्तम मूर्तिकारांपैकी एक आहे. तुम्ही यांच्याशी संपर्क साधून जशी तुम्हाला मूर्ती पाहिजे तशा पद्धतीची मूर्ती हे तुम्हाला बनवून देईल. तुम्ही बघू शकता आई भवानीची सिंहावरची ही मूर्ती किती सुंदर आहे. यामध्ये आईचा टोप वगैरे तो पूर्ण जो बनवलेला आहे त्याला पूर्ण हाताने डायमंड वगैरे ते चिपकावे लागते. आणि त्यानंतर मित्रो काही या प्रकारची ही सुंदर मूर्ती आपल्यासमोर उभी होते, जशी काही आपल्यासमोर आई दुर्गा भवानी उभी आहे की काय. त्यानंतर मित्र हे देवी तुम्ही बघू शकता गोट्याचं असं छोटंसं एक पहाडसारखं बनवलेलं आहे ज्याच्यावर आई विराजमान आहे. आणि या देवीला जे आहे ना काही के जे केस जर दिसत असेल तर असली म्हणजे जे ओरिजिनल केस आहे त्या टाईपमध्ये लावण्यात आलेले आहे. त्यानंतर ही देवी बघू शकता जे वाघासोबत आहे आणि ही देवी उभी आहे. या देवीचं सुद्धा साज वगैरे परिपूर्ण झालेला आहे आणि यावरचे जे टोप वगैरे आहे तुम्ही बघू शकता आईचा हा हसरा चेहरा आहे आणि किती सुंदर ही आई दुर्गा देवीची जी आहे मूर्ती आहे. यावर मी तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवतोय. त्यानंतर तुम्हाला हे बारीक बारीक डिटेल्स म्हणजे जे काम केलेलं असतं त्यामुळे ज्या मूर्तीला थोडीशी वेगळीच फिनिशिंग वगैरे मिळते आणि वाघाचा कलर वगैरे तुम्ही बघू शकता हुबेहूब कलर मिळतोच. या देवीला पूर्ण साज झालेला आहे. आणि यानंतर आता आपण जे आहे यवतमाळमध्ये माता सप्तशृंगीचं जे आहे बसलेली आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपण यवतमाळ नवरात्री पूर्ण दर्शनमध्ये दाखवणार आहोत. आणि ती सप्तशृंगी मातासुद्धा राजूभाऊ वडवाले यांनीच बनवलेला आहे. राजूभाऊ वडवाले मोठेच मूर्त्या नाही, जर तुमच्या घरच्यासाठी लहान मूर्ती जरी पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे मागू शकता, तुम्हाला छोटी मूर्तीसुद्धा इथे बनवून मिळणार.
त्यानंतर या ज्या देव्या तुम्हाला दिसत आहे या सगळ्या यवतमाळ नाही तर यवतमाळच्या बाहेरसुद्धा मूर्त्या गेलेल्या, जसं यवतमाळ, वर्धा, नागपूर यासुद्धा जिल्ह्यांमध्ये राजूभाऊ वडवाले यांची मूर्ती जाते. मागच्या वर्षी यांनी आंध्र प्रदेशमध्ये जे तेलंगणा असते तिथे सुद्धा मूर्ती दिली होती. तर मित्र, ज्याही मंडळाची मूर्ती असते ते मूर्ती मूर्ती घ्यायला जेव्हा येतात तेव्हा जे आहे काही या प्रकारे प्रत्येक मूर्तिकाराचा सत्कार केला जातो, ज्यामध्ये शेला, नारळ आणि मूर्तीची जेही त्यांनी बोललेलं असते, पैसे वगैरे जे असते ते इथे देण्यात येते. तर मित्र, पैसे तर असे देण्यात येत नाही, जसं अकरा रुपये किंवा एकवीस रुपये, एकशे एक रुपये अशा शेल्या वगैरेच्या वेळेस देण्यात येते आणि त्यानंतर जेही त्यांची किंमत असेल ते त्यानंतर देण्यात येते. त्यानंतर मित्र, जी तुम्हाला मी सप्तशृंगीची मातेची गोष्ट करत होतो मित्र, ती आहे ही सप्तशृंगी माता. आणि आपल्या यवतमाळ नवरात्री दर्शन या व्हिडिओमध्ये ही सप्तशृंगी माता तुम्हाला दिसून जाणार आहे. आणि खरंच मी पाहून आलो आहे, इथलं डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर आहे. आणि हा व्हिडिओ जेव्हा मी रिलीज करेल तेव्हा तुम्हाला पाहिलंच पाहिजे की सप्तशृंगी माता त्या लाईटिंग वगैरेमध्ये किती सुंदर दिसते. सप्तशृंगी मातेला जेव्हा मी हा व्हिडिओ बनवायला गेलो होतो तेव्हा साज घालणं सुरू होतं आणि आता तुम्ही जे बघत आहेत त्यानंतर ह्या देवीला पूर्ण पद्धतीने साज असा घातल्यात घालण्यात आलेला आहे. यामध्ये लक्ष्मी हार वगैरे जे आहे तुम्ही बघू शकता किती देवीला सुटसुटीत दिसतोय. त्यानंतर आई जे सप्तशृंगी आहे ही साडेतीन शक्तिपीठांपैकी एक येते. तुम्हाला माहीत आहे ओमकार, आणि ओमकारमध्येच साडेतीन शक्तिपीठ आहे, ज्यामध्ये महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, तुळजापूरची भवानी आई आणि रेणुका माता माहूरची. आणि त्यानंतर मित्र हो सप्तशृंगी मंदिर वणी जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, आणि या वर्षी जे आहे सप्तशृंगी माता राजूभाऊ वडवाले यांनी आपल्या यवतमाळामध्ये आणली आहे. तर मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.